हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आगा लाडक्या आगा ओम्याच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आलो आहे आपण कुशिवलीला, थावली पीक कुशिवली. जरा तुम्ही सिनॅरिओ बघा, सही सीन आहे, सर्व सही सीन आहे. तर आम्ही चाललो आता ट्रेकिंग करत, बघू पुढे जाऊन धबधबा भेटणार आहे आपल्याला. कसं काय ते मला पण माहीत नाही, पहिल्यांदाच चाललो मी पण. पुढे बघू. सकाळी निघालोय, 7 वाजता निघालो, 7:15 पर्यंत गाड्या बिड्या काढल्या सर्वांनी आणि ते येऊन ब्लॉग चालू केला. ब्लॉग चालू करायला विसरलो कारण की गाड्या होतो म्हणून. आता पुढे जाऊन बघू काय होणार आहे. आपण रस्त्यावर आहे बघा, हा आपला सवंगडी टॉमी, टॉमी चाललाय. आपल्याला मित्र भेटलाय अजून एक. माझा आमचा मित्र नाही आला तर चव्हाण, त्याच्यासाठी हा आम्हाला भेटलाय. तर खूप चिखल आहे, तुम्हाला पुढे जाऊन सांगतो कसं काय असेल ते. पोचलेलो आहे आपण. पोरं बिरं मजबूत आहेत. आता विचार चाललाय, पुढे बघू काय करायचं आणि काय नाही करायचं करून. तिथे जायचंय आपल्याला, खालून असं ट्रेकिंग करत जाऊ.
आम्ही चल ना खालून जायला, इथून कुठं जाणार?
चला तुम्हाला दाखवतो, चालत चालत जाऊ आपण.
श्रीमान दादाची हरियाणा वॉटर क्रॉसिंग करू.
श्रीमान दादा आता सध्या गावमध्ये
जरा जरा प्रॉब्लेम आहे. काय झालं रे त्याचा? तो बोलतो बोलत नाही आता कोणाशी तरी.
त्यांचं काहीतरी भांडणं झालं का कसं काहीतरी.
तो बोलतो कुणालीशी बोलत नाही, भांडण झालं काहीतरी.
हा करुण दादा, आपला करुण दादाने काय केलं काय माहीत.
तरुण दादा, हा त्यांची भांडणं झाली. काय झालं रे, त्यांची भांडणं झाली काहीतरी.
आता पुढे जाऊन बघू आपण काय करतंय ते. श्रीमान दादा आपला चांगला आहे,
भरपूर व्हायरल होतो, बोलतो श्रीमनाथ बोलत नाही, भांडणं झाली बोलतो त्यांची.
त्यांच्याकडून आपण हे घेतलं, ध्येय घेतलंय ब्लॉगिंगचं एक. असं रॉकिंगवरून जायचं आहे. येशाल तर नीट या, पाय सांभाळून टाका. सरकला बिरकला डायरेक्ट पाण्यात, विकेट.
चप्पल काढायची का? ए चप्पल काढायची का?
नाही नाही सर, अशा प्रकारे काहीतरी आहे. बोल ना, तर पडणार आहेत, नाही तर कोण पडणार नाही. खूपच स्लीप होते येताना, तुम्ही येशाल तर खूप हळू या. पाणी जास्त खोल नाही इथे चालायला, पण पाय खूप स्लीप होत आहे, शेवाळ बिवाळ आहे म्हणून. पॅन्ट बिंट वर करून या, डुबले बिबले तर. ए हळू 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 हळू. हा पडता पडता राहिला आता, बॅगला पकडलेला म्हणून बाई वाचलेला आहे.
आता डुबू.
उकडले.
आता बघू, पाण्याला लय फोर्स आहे इकडच्या.
ए बच्ची, पीछे चल वरना डुबी करता है.
तुम्ही येशाल तर हळू चौकाश या आणि बाकी काय प्रश्न नाही. पोचलेलो आहे आपण.
हा, नाद केला, नाद केला.
पोरी विरी सर्व आहेत. तिथे पोहायला, इथे पोहायला, कुठे जायचं तिथे पोहू शकता तुम्ही. आम्ही फक्त इथे फोटोशूटसाठी आलोय.
आम्ही कुठे कोण नाही.
फोटोशूट करून लगेच घरी जाऊ, जास्त वेळ नाही. फक्त हा जो सिनर आहे ना, खऱ्यामध्ये इथे येऊन बघितलं ना, खरंच तुम्हाला बरं वाटेल. शांतता आणि चिमण्यांचा किलबिलाट एवढा चांगला नाही इथे. Full mind fresh, full mind fresh असं वाटतं. हा बघा, हा एक आहे. ए मोहित the boy.
एक नंबर,
गाइस गाइस, क्या कहना चाहते हो गाइस?
एक नंबर.
तुम्ही पण असे तोंडावर पडू शकता ना का? तुम्ही पण असे पडू शकता तोंडावर.
सुरुवात झालेली देखा लापरवाही केलं तुझ्या.
एक्झाम्पल भेटलेले तुम्हाला.
सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे, नरपटी लागलेली आहे अशा प्रकारे.
चड्डी ओली झाली.
चड्डी झाली.
हे माझा पण आता चुकणार नाही.
आता भाई कसा पडला म्हणतो एक्सपिरियन्स
एवढा त्या फ्लो मध्ये घसरायला होता, तो फ्लो येतो पाण्याचा.
सांगू शकत नाही. ओके, आपण बघू, ट्राय करू.
ए मोहित, फोन टाक बॅगेत.
हे बॅग कुठे ठेवायची आहे?
इथे आलेलो आहे आपण. एक पोरा फोटोशूट करायचे आहेत. लय नाटके चालू त्यांचे, इथे जा तिथे जा करून. मी माझा फोटोशूट केलेला आहे. आता बघू आपण काय करायचंय पुढे. धबधब्याला एवढा काय फोर्स नाही, तरी पण तुम्ही येशाल तर नीट काळजीने या. आम्ही असं डायरेक्ट प्लॅन केला आणि उठून आलो इथे. तुमच्यावर आहे आता बाकी सगळं काय करायचं आणि काय नाही करायचं ते. तो चाललाय बघा असा हळूहळू हळूहळू कासवासारखा. पडला तर गेम आहे आता इथंच. ही पोरा तुम्हाला भेटतो फोटो काढून सर्व. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्म का संगम है. नमुना पडलेला आहे, दुसरा नमुना काय, दुसरा नमुना पडलेला आहे कचरा.
आता करून टाक रे बिनकामी, आता बिनधास्त कर, आता मी लाजत नाही.
दुसरा नमुना पडला आहे गाईज. एक पण म्हणजे दुसरी पण म्हणजे लागली, तिसरी पण म्हणजे लागणार आहे कोणाजवळ तरी. बघू आपण, थांबा शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही, खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये.
सगळे पडणार आहे हळूहळू, थांबा.
आता तिथून येतो गपचूप. टेक टू गेलं, टेक टू गेला बोलते परत. बोल बोलता दाखवते बघा आम्हाला.
डेंजर पडला पण काय.
यार गाईज पोहोचलेलोय वॉटरफॉलला.
फोटोशूट चालू आहे इथे. आपण इथे फोटोशूट करून लगेच निघणार आहे. कालची मारायची मल्हारगडला जाऊ म्हणलं आपण. इथे जरा फोटोशूट काढू यांचे वगैरे. गाईस आलो आता भिजून सेकंड वॉटरफॉलला जाऊ. भिजलो तर आहे, आता करू. इच्छा नव्हती भिजायची, पण अचानक प्लॅन ठरलाय सगळ्या मित्रांचा. हा बघा, हा बघा, घसरगुंडी चाललंय, घसरगुंडी चाललंय. हा बघा केकडा, छोटा केकडा, छोटा केकडा, छोटा केकडा बघा. ए हे तीन दोन केकडे बघा, हे दोन बेडकं बघा, दोन बेडकं बघा. हे मारे मोहित मार. हा छोटा मोहित. भेटू आपण, भेटणारच आहे पुढच्या ह्याच्यामध्ये. आता विचार चाललाय निघायचंय की नाही, विचार चाललाय निघायचंय.
अरे आहो पडला.
बघू आता काय करतायत पोरं. पोरांवर सगळं आहे. तुम्हाला भेटतो पुढे. बंद कर. काही सर्व झालेलं आहे, तयारी करून निघालोय आता.
नहीं सोया आज तुझको बुलाया फिर रोया मैं.
तिथे लोक आहेत, ढग भरलाय म्हणून आम्ही निघालो आता, कारण की परत निघायला भेटणार नाही जर पाऊस आला तर.
गाईज, माझा पाय फुटलेला आहे.
आता ट्रेकिंग करत करत
बोलतोय.
सगळ्यांचं रक्त निघालेलं आहे.
पुढे जाऊ.
मला मुतायला आले.
किती वाजले आता?
तर जाऊ, चला रे पटपट चालाय.
ए पटपट चाललंय, गाडी नाही निघणार म्हणतात.
9:55 झाले ना.
हा
गाडी निघणार नाही पाऊस आला तर.
पण पियाला नको
हे थांब जरा, मला
चाललोय
कपडे.
घरी सांग. हे थांब, शांत इथे मला घरी सांगायला.
चाललोय चाललोय चाललोय,
मला पियाला लागणार ना.
हे थांब जरा.
आराम चाललोय. चावी कुठे तुला माहिती आहे का तुझ्या गाडीची?
मला नाही माहिती, माझ्याकडे नाही.
मग कोणाकडे?
ते तुझ्या गाडीची होती. तुझी गाडी चावी कुठे आहे?
कुठे ठेवली?
आपल्याकडे नाही बाबा.
कुठे ठेवली?
आमच्याकडे नाहीये. अरे पिऊ, असं जायचं आपल्याला.
पिवर थांब कुठे
फुल शांत वातावरण आहे.
रक्त सुकलंय. तुझी पॅन्ट सुकेल रे. तू आता गाडी चालवलीस फटाफट हवेत.
चाललोय चाललो चालत चाललो चालत चाललो.
अरे राजकुमार ते नाही का, राजकुमारने स्टोरी टाकली, कोणतरी लाल कलरची गाडी घेतली.
हा हा तोच आहे तो, तो बघ तो CBR वाला.
बघा
त्याची CBR पण इथे उभी आहे. गाडीचे पुढे लावले आहेत. चाललंय बघ, हातामध्ये बेल्ट, डोक्यावर गॉगल, शर्ट, पॅन्ट, चावी बिवी सगळं घेतलेलं आहे.
आमचा सवंगडी कुठे गेला?
सवंगड तिथे झोपलाय आपला. अरे आला चव्हाण, ये चव्हाण ये.
पुढे बघ, खाली बघ, दगड नाही.
पाऊस आलेला आहे, जोरात पाऊस पडतोय या चव्हाणाला आमचा. ये चव्हाण ये.
भिजू नको यार, काय करतोय?
चव्हाण
जाऊन फुल मजामध्ये.
बघ, चिंबोऱ्या पकडतो.
चव्हाण पावसामध्ये नदीमध्ये पोहला नाही ना, पावसात भिजतोय.
काही सर्व झालेले आहे आता, कपडे बिपडे सगळे सगळ्यांचे पिऊन झालेले आहेत.
लागत का नाही?
आता निघायची गोळी घेतो. गाड्या इथे पार्क केलेल्या आहेत, तर गाड्यावरून जायची गोळी घेऊ. वाजले किती रे? वाजले किती? 10 वाजलेले आहेत. 10 वाजलेले आहेत. गाडी आपली इथे आहे. मस्त आहे की पुसून बिसून निघायची गोळी घेऊ.
खायचं आपल्याला.
तुम्हाला दाखवतो. चला, निघायची गोळी घेऊ.
मग टेन्शन नाही मला.
साईडवर आहे.
अरे जा, बॅगेत टाक ना डायरेक्ट.
हा.
अरे ते तर असं पण
चव्हाण, सॉरी, तुला इथे सोडावं लागते आता मला. पुढे येऊ तेव्हा भेटू आम्ही तुला.
5 रुपये नाही, पार्ले दिला.
सॅड सॅड नको, सॅड सॅड नको यार.
पोतावाला पोता येतो.
लास्ट भेट आहे तुझी आणि माझी.
पार्ले
यार, पार्लेजी द्यायचं.
5 रुपये पण नाही, पार्ले दिला असता 100 रुपये.
हा व्लॉग येईल 2-3 दिवसामध्ये येईलच व्लॉग.
अगले टाइम आता तेरे को लेके आता है वड़ा पाव दाबेली, जो चाहिए वो लेके आता है.
शॉर्मा आता.
2-4 दिवसात व्लॉग येईल हा. नका टेन्शन घेऊ. आपण चाललोय आता मस्त
हा, काढ ते काढ.
आता कशाला पाहिजे घड्याळ?
पैकी.
घालून ठेवतो लावड्या नंतर.
आंग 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 आंग.
अरे चव्हाण घाबरला.
आताच पाहिजे.
काय गाडी गरम करतोय. ए तर काय हो, तर काय ते लोक गेलेले आहेत पुढे, ते बघू शकता तुम्ही.
दे इकडे. अरे ती कचरा आहे, दे इकडे.
तर आम्ही चालतोय कारण की इथे खड्डे वगैरे होते, गाडी स्लिप मारत होती. तर चला पुढे भेटू.
तर काय पोचलो आता एरियामध्ये.
खायला आलोय, सर्वजण इथं बसलोय. मैत्री कट्ट्याला येऊन बसलेलो आहे. कंटाळा आलाय ट्रॅव्हलिंग करून.
म्हणजे माझे पाय बीट सगळं दुखायला.
अक्षरशः सगळं सगळं अंग दुखतंय ट्रॅव्हलिंगमुळे. आता खाऊ थोडा, दाखवतो काय खाणार आहे ते. बघू. काय मत काय तुमचं आता पुढे परत जायचंय की नाही?
चला उद्या.
उद्या उद्या स्वप्नामध्ये भेटा सर्वांनी काय यांना.
कोण नॉनव्हेज खाणार आहे?
स्टार्टर चालू आहे. प्युअर व्हेज आहे आपण, not non veg.
तो तो तो.
तर गाईज, आता मी आलो आहे घरी. व्लॉग बंद करायला विसरलो होतं, आता घरी येऊन आठवलं की मला व्लॉग बंद करायचा आहे. तर हा व्लॉग आता इथपर्यंतच आहे. आता हा व्लॉग संपेल. तुम्ही पण ते आता जाऊ शकता, फ्रेंडसोबत मस्ती मजा करा तिथे जाऊन. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओ व्लॉग पाहण्यासाठी तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. असेच तुम्हाला वेगवेगळे आणि मजेशीर ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील तुमच्या लाडक्या भावाच्या या यूट्यूब चॅनलवर. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.